नैताळे गाव हादरलं. श्री मतोबा महाराज मंदिरात दोन चोरट्यांकडून मध्यरात्री दरोडा. दानपेटी फोडून रोख रक्कम व दोन चांदीच्या मूर्ती लंपास. निफाड तालुक्यातील अखंड महाराष्ट्राचे जागरूक श्रद्धास्थान श्री मतोबा महाराज मंदिर मध्यरात्री अज्ञात चोरट्यांच्या निशाण्यावर पडलंय. दानपेटी फोडून रोख रक्कम आणि दोन चांदीच्या मूर्तीची धाडसी चोरी करून पोबारा केल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन चोरटे मंदिरातील सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट कैद झाले आहेत. या धाडसी दरोड्यानंतर ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली असून चोरटे सापडेपर्यंत आणि चोरी गेलेली चांदीच्या देवमूर्ती व दानपेटीतील रक्कम परत मिळेपर्यंत नैताळे ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने गाव बंदचा निर्णय घेतला आहे. दरम्यान निफाड पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. श्री मतोबा महाराज मंदिरातील चोरीला गेलेली दानपेटी शोधण्यासाठी पोलिसांच्या श्वान पथकाने माग दाखविल्याप्रमाणे दानपेटी नैताळे शिवारात विहिरीमध्ये मिळून आली आहे. दानपेटीमधील रक्कम चोरट्यांनी काढून घेतल्यानंतर रिकामी दानपेटी विहिरीत फेकून दिल्याचे समोर आलंय. या घटनेमुळे मंदिरातील सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. निफाड पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे, आपल्या आसपास कोणत्याही प्रकारचा संशयित अथवा संशयास्पद व्यक्ती आढळून आल्यास निफाड पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. संपर्कासाठी नंबर 02502 241033 या नंबरवर साधावा. Gorakh Sonawane, bureau report, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.